जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय प्रकाशजी आबिटकर साहेब, कोल्हापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी अमोलजी येडगे, माझे सहकारी डॉक्टर मंचीकर साहेब, आमचे अजितजी पाटील, शैलेशजी राजपूत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ललितजी गांधी, सर्वच माझ्या विभागाचे अधिकारी, मोठ्या संख्येनं उपस्थित कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व उद्योजक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की या उद्योग परिषदेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि सुमारे 4000 कोटीचे MOU आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. खरं तर ज्याचा उल्लेख प्रकाशजींनी या ठिकाणी केला की आमचा डावोसचा दौरा जो आहे हा नेहमी गाजत असतो आणि आम्ही 3 वर्षापूर्वी सत्तेत आल्यानंतर तो आहे त्याच्यापेक्षा चौपट पद्धतीनं वाजायला लागला आहे, आपल्याला देखील माहिती आहे. कारण काही लोकांवर डावोसला जायची बंदी आली, हे पोटसूळ असल्यामुळं आम्ही निघालो की जायच्या अगोदर 8 दिवस, तिथले 4 दिवस आणि पुढचे 8 दिवस आमचा डावोस दौरा हा आम्हाला 1 महिन्याचा असल्यासारखा वाटतो. पण दावोसला गेल्यानंतर आम्ही काय करतो तर इंडस्ट्रियलिस्टना रेड कार्पेट देतो. अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट आपण आणतो, मेगा प्रोजेक्ट आणतो, मोठमोठ्या इंडस्ट्रियलिस्टना भेटतो, त्यांच्या CEOना भेटतो, त्यांच्या MDना भेटतो, त्यांच्या चेअरमनना भेटतो आणि त्यांच्याबरोबर MOU करून झालेल्या MOUमधली अंमलबजावणी महाराष्ट्र 80 ते 85% करतो आणि 80 ते 85% अंमलबजावणी MOUची करणारं देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद वाटतो. पण हे सगळं करत असताना मी ज्या राज्याचा मंत्री आहे, ज्या महाराष्ट्रानं उद्योग जगतामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या आशीर्वादानं सुरुवात केली, त्या महाराष्ट्रामध्ये जे उद्योजक आहेत त्यांना देखील रेड कार्पेट असलं पाहिजे. मग तो 5 लाखाचा असू दे, 50 लाखाचा असू दे, 5 कोटीचा असू दे किंवा 150 कोटीचा असू दे, जो महाराष्ट्रातला आहे त्याचा MOU देखील तेवढ्याच वाजत गाजत झाला पाहिजे. ही प्रकाशजी आम्ही 3 वर्षापूर्वी संकल्पना डोळ्यासमोर आणली आणि हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू झाला. आज मला देखील मनापासूनचं समाधान आहे की आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की मागच्या वर्षी आम्ही ज्या रकमेची गुंतवणूक आणली होती किंवा एक्सपान्शन केलं होतं त्याच्या तिप्पट गुंतवणूक आज वर्षभरामध्ये होते. याचा अर्थ उद्योग विभागावरचा आणि महाराष्ट्र शासनावरचा विश्वास हा उद्योजकांचा वाढतोय, याचं सर्टिफिकेट आज आपण 4000 कोटीचे MOU करून आम्हाला दिलेले आहेत. आणि या MOU मध्ये जर आपण बघितलं तर जास्त एक्सपान्शन आहे आणि एक्सपान्शन करत असताना मला असं वाटतं की ज्या काही तुमच्या अडीअडचणी आहेत हा सोडवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आता मैत्री पोर्टल करणार आहे.
अनेकांना असं वाटत होतं की मैत्री ॲक्ट आला, पण मैत्री ॲक्ट आल्यानंतर देखील अडचणी दूर झाल्या नाहीत. यावर्षी आम्ही मैत्री पोर्टल आणलं. प्रकाशी मैत्री पोर्टलमधली खासियत अशी आहे, देशातलं असं एक पहिलं पोर्टल आहे की ज्याच्यावर कुठच्याही खात्याच्या आवश्यक असलेल्या अधिकाऱ्यानं जर परवानगी दिली नाही तर 30 दिवसानंतर त्याची परवानगी उद्योग विभागाचा आयुक्त देऊ शकतो. अशा पद्धतीचा देशातला पहिला कायदा नुसता आम्ही केला नाही, तर त्याची अंमलबजावणी देखील सुरुवात केली. आणि या 100 डेजमध्ये जो मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी एक टार्गेट धरून 100 डेजमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. मला तो देखील सांगताना आनंद आहे की आमच्या मैत्री पोर्टलमध्ये 2800 तक्रारी आल्या आणि 2727 तक्रारी संपवण्यामध्ये आम्ही या महाराष्ट्रामध्ये यशस्वी झालो. याचा अर्थ आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं पारदर्शकपणानं उद्योजकांना न्याय देण्याची भूमिका घेतोय. आज मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जी आहे ही आज सुरू झाली नाही, ही अनेक वर्षापूर्वी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना सुरू झाली, पण मानसिकता लागते. 3 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकारमध्ये आलो. या योजनेचा आम्ही आढावा घेतला तर आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे की त्या मागच्या 3 वर्षामध्ये फक्त 7,500 उद्योजक करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आता ही मानसिकता आहे की काम करण्याची पद्धत आहे मला माहीत नाही, परंतु आम्ही आढावा घेतल्यानंतर एक टार्गेट फिक्स केलं पहिल्या वर्षी की काही करून पहिल्या वर्षी 15,000 उद्योजक निर्माण केले पाहिजेत. 12,000 पहिल्या वर्षी झाले, दुसऱ्या वर्षीच्या टार्गेटमध्ये देखील 12,000 झाले आणि आजचा या वर्षीचा आकडा 31 मार्च नंतर जो आम्ही घेतला, या वर्षी प्रकाशजी आम्ही 23,000 उद्योजक तयार केले. याचा अर्थ जवळजवळ 40,000 उद्योजक आम्ही 3 वर्षामध्ये स्वतःच्या पायावर उभे करण्यामध्ये यशस्वी झालो. आणि या 40,000 लोकांची खासियत काय, तुम्ही ज्यावेळी CMEGPचा DPR बनवता त्याच्यामध्ये आम्ही असं मानतो की एका उद्योजकाकडे 7 लोक कामाला आहेत. अशा गोष्टीवर मी विश्वास ठेवत नाही, पण स्वतः उद्योजक स्वतःच्या पायावर उभा राहिला म्हणजे 40,000 मुलं आणि मुली स्वतःच्या पायावर उभी राहिली. आणि त्यांच्याकडे 2 मुलं जरी कामाला लागली किंवा मुली कामाला लागल्या तर 80,000 मुलं आणि मुली स्वतःच्या पायावर उभी राहिली. अशा 1,20,000 लोकांना 3 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात रोजगार देण्यासाठी आमचं सरकार यशस्वी झालं, याचं मला आंतरिक समाधान आहे. मगाशी आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की इतकं टार्गेट वाढलं, इतकं आम्ही पुढे गेलो, बँकांनी आम्हाला सहकार्य केलं. मला असं वाटतं की तुम्ही कधीतरी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घ्या, म्हणजे बाकीच्या पत्रकार परिषद बंद होतील, कारण दावोस शिवाय काही लोकांना दिसत नाही. ही देखील इन्व्हेस्टमेंट आहे, ही देखील महाराष्ट्राची ग्रोथ आहे, हे देखील महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन आहे. आज जर तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचा अभ्यास केला आणि असंच टार्गेट प्रत्येक जिल्ह्यानं जर पूर्ण केलं तर किमान 1.5 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट यावर्षी तुमच्या स्थानिक उद्योजकांकडनं या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. अशी गुंतवणूक देशाच्या कुठच्याही राज्यामध्ये होत नाही आणि म्हणून सगळं तुमचं श्रेय आहे. म्हणून सुरुवातीला मी सांगितलं की तुमचं अभिनंदन एवढ्यासाठीच आहे की तुम्ही आता सरकारवर विश्वास ठेवताय. कालच मी MSSIDCची एक बैठक घेतली, माझे अधिकारी ते आहेत वाटते इथं आलेले आहेत.
काल त्यांना देखील मी सांगितलं, मी त्यांना विचारलं कोल्हापूरात जाऊन तुम्ही काय प्रशिक्षण घेतलं, तर म्हटले हिऱ्याला पैलू पाडायचं प्रशिक्षण घेतलं. म्हटलं ऑलरेडी कोल्हापूरमध्ये हिरे भरपूर आहेत, त्यांना पैलू पाडायची काही आवश्यकता नाही, पण तिथं चांदीवर काम जर आपण केलं, सोन्यावर जर आपण काम केलं तर अतिशय चांगले उद्योग उभे राहू शकतात. आणि म्हणून काल त्यांना देखील मी टार्गेट दिलेलं आहे की ODOPचं पुस्तक हातामध्ये घ्यायचं. ते उगाच नाही टाइमपासला आम्ही काढले. ODOPचं पुस्तक ह्या सगळ्या उद्योजकांना द्या, त्या ODOPच्या पुस्तकामध्ये आपल्या जिल्ह्याचा उद्योग सेंट्रल गव्हर्नमेंटनं काय मान्य केला आहे त्याची यादी आपण तयार करा आणि त्याच्यावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2000 तरुण तरुणींना एकत्र करून नोकरीसाठी आणि त्यांना उद्योग निर्माण करून देण्यासाठी चांगल्या मोठ्या कार्यशाळा घ्या, अशा पद्धतीचा निर्णय आम्ही कालच घेतला आहे. आणि मी अभिमानानं सांगतो की त्या MSIDCच्या माध्यमातून देखील हजारो मुलांना रोजगार देण्याची हमी काल आम्ही बैठकीमधनं निर्माण केलेली आहे. त्या रोजगार निर्मितीसाठी माझा तो देखील महामंडळाचा विभाग अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणार आहे. आपण खादी ग्रामोद्योग माझ्याकडे एक विभाग आहे. खादी ग्रामोद्योग म्हणणं आम्ही जे आता मध तयार केलंय, प्युअर मध तयार केलंय कलेक्टर साहेब, मला असं वाटतं की डाबरपेक्षा पुढे चांगलं ते आमच्याकडे आहे. डाबरचा ब्रँड मागे पडेल अशा पद्धतीचं मध आमच्या उद्योग विभागानं तयार केलेलं आहे आणि ते मध हे शेतकऱ्यांपर्यंत पोचवून त्याच्यामध्ये काहीतरी चांगल्या पद्धतीचं काम करून प्रत्येक शेतकऱ्याला किमान 15,000 रुपये त्या खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून मिळवून द्यायचा संकल्प आम्ही काल आमच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं केला. त्याच्यामुळे उद्योग विभागामध्ये अनेक योजना आहेत. साहेबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की ज्या बँका आज ज्या बँकांनी सहकार्य केलंय त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देखील देतो. पण शेवटी हे कशामुळे होऊ शकलं? कोल्हापूरला एकदा मी बैठक घेतली आंबेडकर साहेब, आणि ज्या बँका आहेत त्यांना खरोखरच मला कटू भाषेमध्ये सांगावं लागलं. मी त्यांना सांगितलं, ललितजी तुम्ही त्या ह्याला होता, मी त्यांना एकच सांगितलं, मी शासनाची अकाउंट तुमच्या बँकेमध्ये कुठची कुठची आहेत ते तपासून घेईन, मी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन बसेल, एकनाथ शिंदे साहेब ते मुख्यमंत्री होते, आणि सगळी खाती तुमची बंद करून टाकेन. जर माझ्या मुलाला, माझ्या मुलीला, तरुण मुला मुलीला जर तुम्ही रोजगार देणार नसाल, कर्ज देणार नसाल तर तुम्हाला कोल्हापूरात राहायचा अधिकार नाही. अशा पद्धतीचा सज्जड दम म्हणा, विनंती म्हणा, जे काय म्हणायचं ते म्हणा, ते केलं. पण हे कशाला सांगावं लागतं? माझं असं म्हणणं आहे, बँकाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना तुम्ही देखील क्वालिफाईड आहे, तुम्ही देखील संघर्षातनं मोठे झालेले आहात, पैसा हा काय असतो तुम्हाला देखील माहिती आहे. तुम्ही कॅशियर झाला म्हणजे तो सगळाच पैसा काय तुमच्या खिशातला नसतो, तो बँकेमध्ये उद्योजकांनी ठेवलेला किंवा शेतकऱ्यांनी ठेवलेला पैसा असतो. आणि तो जर त्या तरुण तरुणीला आपण स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी दिला तर तुम्हाला आयुष्याचं पुण्य लाभेल. आणि म्हणून तुमच्या सगळ्या बँकेच्या अधिकाऱ्यांचं देखील मनापासून कौतुक करतो की 100% तुम्हाला टार्गेट दिलं होतं, सगळ्या बँकांनी 120%, 115%, 110% टार्गेट पूर्ण केलंय. पण ते फक्त या वर्षीपुरतं असू नये, पुढच्या वर्षी आज 125% केलं तर पुढच्या वर्षी 150 करा. तुमचा नागरी सत्कार आम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी आंबेडकर साहेबांच्या हस्ते आपण करू. पण ह्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी बँकांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे. आणि आज मी आंबेडकर साहेब आपल्याला शब्द देतो, जिल्हा बँकांना तर अधिकार आम्ही दिलेलेच आहेत, पण तुम्ही सांगितलेली मागणी पुढच्या 15 दिवसामध्ये जर मुलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी या सहकारी बँका मदत करणार असतील तर त्याचा GR देखील पुढच्या 15 दिवसामध्ये काढला जाईल आणि त्याचा देखील रिव्ह्यू घेतला जाईल. शेवटी सहकारी बँका जर पुढे येऊन सहकार्य करायला तयार असतील तर तो काय फक्त ठेका आम्ही नॅशनलाइज बँकांना दिलेला नाही. शेवटी मुलांना ताकद देणं, स्वतःच्या पायावर उभं करणारी बँक जर निर्माण होत असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीचा पायंडा पडत असेल तर आम्ही देखील त्यांच्यासोबत यायला तयार आहोत. एक रत्नागिरीतल्या बँकेचं मी उदाहरण देतो. एक काहीतरी महाराष्ट्र विदर्भ बँक नावाची एक बँक आहे आणि दरवर्षी म्हणजे ज्यावेळी 7,500 मागच्या 3 वर्षामध्ये झाले होते त्यावेळी त्यांचं टार्गेट 110% पूर्ण झालं होतं. आज पण काल मी रिव्ह्यू घेतला, त्यांचं टार्गेट 125% पूर्ण झालेलं आहे. आंबेडकर साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. जर काम करणारा अधिकारी त्या खुर्चीमध्ये येऊन बसला आणि तो जर शेतकऱ्यांशी निगडीत असला किंवा तो संघर्षातनं जर आलेला असला तर एकही प्रकरण रिजेक्ट करत नाही. हे बँकांच्या लोकांकडनं देखील बघितलेलं. एवढी चांगली मानसिकता ही बँकांची असते. आणि जिल्हाधिकारी जर सकारात्मक असेल तर परिस्थिती अशी होती. जिल्हाधिकारी जर दुर्लक्ष करणारे असतील तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचं देखील टार्गेट पूर्ण होणार नाही, इन्व्हेस्टमेंटचं देखील टार्गेट पूर्ण होणार नाही, जमिनीचं देखील टार्गेट पूर्ण होणार नाही. आणि म्हणून आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो, माझ्या विभागातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना देखील धन्यवाद देतो. पण हे सगळे धन्यवाद देत असताना ज्यावेळी आपण हे टार्गेट पूर्ण करतो तेव्हा पुढची जबाबदारी आपल्याला वाढत असते. आज तुम्ही 100% टार्गेट पूर्ण केलं, पुढे आता तुम्हाला 150% करावं लागेल. आणि प्रकाशजी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही सांगाल तेवढं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचं टार्गेट हे कोल्हापूरला दिलं जाईल. फक्त कोल्हापूरवासियांची जी इच्छा आहे की जिल्हाधिकारी आणि आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी पुढे जाऊन काम करावं आणि त्यांचं टार्गेट पूर्ण करावं, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत. ज्यांनी ज्यांनी आज इन्व्हेस्टमेंट केली त्या सगळ्या उद्योजकांना धन्यवाद देतो. तुम्हाला आमच्या विभागामार्फत कुठच्याही अडचणी येणार नाहीत हा देखील शब्द देतो. आणि अडचण जर होत असेल तर मला डायरेक्ट फोन करा. जो अडचण करतोय त्याला अडचण निर्माण करण्याची जबाबदारी मंत्री म्हणून माझी आहे, तुम्ही अजिबात चिंता करू नका. कारण शेवटी ज्या पद्धतीनं सरकार चाललंय, आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक सकारात्मक पाऊल सरकार पुढे टाकतंय. आणि अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की देशातलं आणि आशिया खंडातलं पहिलं वेव्स एक्झिबिशन हे 1, 2, 3 आणि 4 तारखेला मुंबईच्या जिओ सेंटरमध्ये आहे. आपलंच राज्य का निवडलं केंद्र सरकारनं? त्याचं कारण काल रेल्वे मंत्र्यांनी आम्हाला बैठकीमध्ये सांगितलं की या 3.5-4 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं उद्योजक फक्त आणि फक्त महाराष्ट्रातलीच लँड पाहिजे म्हणून सांगतोय, याचा अर्थ या देशामध्ये आता इंडस्ट्रीयल हब म्हणून राज्य जर कुठचं उदयाला आलेलं आहे तर ते महाराष्ट्र राज्य आलंय. आणि म्हणूनच परदेशातले 1100 लोक जे सगळ्या क्षेत्रातलं नेतृत्व करतात, त्याच्यामध्ये बॉलिवूड असेल, टॉलिवूड असेल, दुसरं अजून काय परदेशामधले फिल्म सिटी असेल, या सगळ्या लोकांना, 1100 लोकांना आणि 1100 दिग्गज लोकांना, इंडस्ट्रियलिस्टना हा मोठा कार्यक्रम आपण मुंबईमध्ये घेऊन आमंत्रित केलेला आहे. याचं कारण सांगतो की पुढच्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबरला आपल्याला मॅग्नेटिक महाराष्ट्र करायचा आहे. आणि प्रकाशजी, तुमचा सहकारी म्हणून, तुमचा मित्र म्हणून आज कोल्हापूरमध्ये अंबाबाईच्या साक्षीनं आणि ज्योतिबाच्या साक्षीनं सांगतो की ज्यावेळी मॅग्नेटिक महाराष्ट्र होईल त्याच्यामध्ये देखील देशात जेवढ्या आजपर्यंत इन्व्हेस्टमेंट झाल्या त्याच्या 10 पट इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रामध्ये होतील. एवढ्या ताकदीचा मॅग्नेटिक महाराष्ट्र आम्ही मुंबईमध्ये करणार आहोत आणि त्याच्यामध्ये देखील आपण सामील व्हावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आमच्या या कार्यक्रमाला पालकमंत्री महोदय उपस्थित राहिले, त्यांचं देखील आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन आणि त्यांना धन्यवाद देतो. भविष्यात कोल्हापूरसाठी ललितजी अजून चांगले प्रकल्प आणण्यासाठी उद्योगमंत्री म्हणून माझा प्रयत्न राहील. जागा दिली तर IT park देखील, ज्या दिवशी जागा द्याल त्या दिवशी IT park जाहीर होईल, हा देखील शब्द देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की स्थानिकांना रोजगार देण्यासाठी ज्या इन्व्हेस्टरनी इन्व्हेस्टमेंट केली आहे त्यांना एक कार्यकर्ता म्हणून विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी तुम्ही इंडस्ट्री टाकाल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही इंडस्ट्री मोठी कराल, त्या त्या ठिकाणच्या स्थानिकांना फार मोठ्या पद्धतीचं प्राधान्य आपण द्यावं ही शासन म्हणून विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.